नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणसालाय की अंधारा कसं काय, तर मी सध्या साहेबाच्या guest houseवर आहे. आणि तुम्ही म्हणसाल साहेबाच्या guest houseवर अंधारा कसं काय, तर मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला आहे की साहेबांना वैयक्तिक डेपो लावला होता, ते डेपोचा गेला आहे फ्यूज आणि त्यासाठी आम्ही महावितरण मंडळाला आम्ही कॉल केला डायरेक्ट, आणि डायरेक्ट मेन साहेब यायला लागला आहे साहेबाच्या घरचं फ्यूज बसवण्यासाठी. तर बघा साहेब आहेत बाजूला, अंधारामुळं साहेब दिसलं नसेल तुम्हाला की साहेब जास्त वर आहेत त्यामुळं दिसलं नसेल तुम्हाला. हे बघा आहे का साहेब, जरा असं फोकस असा मारा, आमच्या तोंडावर मारू नका, आमचं तोंड पहिल्यापासून काळं भंगार आहे, जरा तुमच्या तोंडावर मारा, जरा लागू तिकडं तोंडात काढी तुमच्या इकडं. तर बघा सा या फार्म हाऊसचे सर्वे सर्वा अतुल साहेब, कसा आहे साहेब तोंड दाखवायला थोडं लाजतात, लाजतात म्हणजे लाजतात अशी गोष्ट नाही. तुम्ही म्हणसाल साहेब का तोंड दाखवत नाही, एकदा पांघरुणामध्ये ह्याच्यात, तर साहेब एवढं देखणे आहेत की नजर लागल आणि साहेबाला बघितल्यानंतर पासापुरी बेशुद्ध पडतील, त्यामुळे हे साहेब तोंड लपवतात का की बाकीच्या म्हणजे बाकीच्या पुरी प्रॉब्लेम येऊ नये ना, मग समजून घ्या तुम्ही.
जरा
तर माझा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच होता, साहेबाच्या घरची फ्यूज गेलाय आणि ए साहेब जरा आम्हाला आमचं तोंड पहिलाच काळा राहू द्या.
लबाड बोलण्यात लबाड बंद करा रे.
तर मला काय म्हणायचं माहिती आहे का, महावितरण मंडळाला एक कळकळीची विनंती आहे, जर ह्याच्या पुढे जर साहेबाच्या घरची लाईट गेली तर गावातल्या सगळ्या डेपो उडवण्यात येईल.
लबाडी बंद करा, लबाडी बंद करा. अब
हा साहेब,
अरे मित्रांनो, ह्याला बेंडकुळी चावले, बेंडकुळी, त्यामुळे ही येडा आहे.
हा आम्हाला बिलकुंडी चावू द्या हो, तुम्ही बिलकुंड्या खाता हो फ्राय करून.
अरे मी चाललोय बाबा.
तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. हा हा.